काश्मीरमधली परिस्थिती बघायला गेली तर फारच चिघळलेली आहे आणि नागरिक सुद्धा भयभीत झालेले आहेत. आणि काश्मीरच्याच लाल चौक भागामध्ये कडाक्याच्या थंडीत सुद्धा भारतीय सैन्याकडून चोख असा पहारा दिला जातोय.
काश्मीरमध्ये हाय अलर्ट देखील जारी केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर लाल चौकातही चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. आपण ही लाल चौक बारामुल्ला इथली दृश्य पाहतोय. कडेकोट सुरक्षा व्यवस्था इथे आहे आणि नागरिकांना सतर्क राहण्याचा खरं तर आवाहन करण्यात आलंय.
आणि ही सगळी दृश्य आपले प्रतिनिधी जे तिथे उपस्थित आहेत ते आपल्यापर्यंत पाठवतायत, कारण लाल चौक भागामध्ये म्हणजे फार प्राईम लोकेशन असावं असा अंदाज आणि तिथे सुरक्षा व्यवस्था फारच चोख ठेवण्यात आली आहे.
हो.
नॅशनल हायवे सुद्धा दिसतोय आणि त्याच ठिकाणी हे लाल चौक खुद्द भाग आहे आणि त्या ठिकाणून आपल्या प्रतिनिधीनं पाठवलेली ही दृश्य, त्या भागाचा आढावा. पूर्णपणे दुकानं बंद आहेत, शाळा कॉलेजेस बंद आहेत आणि सुरक्षा व्यवस्था चोख आहे. आपले जवान रस्त्यावरती फिरतायत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.